नमस्कार, आम्ही सध्या असा खाजनकुंड बांदार, दोन्ही वाटेन न्हंय आणि चौशी वाटेन दोंगर, पारस्या गावात. आणि त्या पारस्या गावात पडलेलं सुंदर स्वप्न म्हणजे राम नाईक आणि त्यांची पुराय टीम. तुमकां अलीकल आयकपाक येयल्लें आसतलें की झेडपी इलेक्शन लागीं पावलेलें आसा डिसेंबर म्हयन्यान आणि तेंची पुराय टीम तेंच्या वांगडा आसा. जी इलेक्शनाची चळवळ चौशी वाटेन गांवागांवांनी कोण रावतलो कोण रावचो ना ही चळवळ सध्या चालू आसा. पण रामा नाईक हे घेतलेले व्हडले स्टेप, हे आपलं व्हडले फुडारपण, ज्याच्या वांगडा ही पुराय टीम आमकां दिसता. जवळपास 60-70 लोक त्यांच्या वाटेन हांगासर उबे आसा, तांकां एक फुडारपण दिवपाक, तांकां सपोर्ट दिवपाक. जाणून घेवया राम नायका कडल्यान, ज्यांनी माजी सरपंच हे पद त्यांनी सांभाळले काही वर्ष, पॉलिटिक्सान 10 वर्षांनी बऱ्यापैकी काम केलेले आसा. जाणून घेवया त्यांच्या कडल्यान की ही तुमकां स्टेप घेवन कशें दिसता.
नमस्कार. तुमकां सगळ्यांक खबर आहा की ह्या सद्या 13 तारखेक, 13 डिसेंबराक गव्हर्मेंटान इलेक्शन, झेडपी इलेक्शन हे डिक्लेअर केला. सो फ्रेंड्सांनी म्हाका फुडें काडला की धारगळ मतदारसंघान आमी कॉन्टेस्ट करपाचें म्हणून. सो आयज आमी आतां हे अर्द्या वरा भितर सगळे भुरग्यांक मातशें हें करून डिक्लेअर जाला इलेक्शन म्हणून सगळे जमयल्ले आहा आनी आतांच आमचो हे स्टार्ट जाल्लो आहा की इलेक्शनाक. सो ह्या धारगळ मतदारसंघान पांच पंचायती आहा: पार्से, तुये, विर्नोडा, पोरसकाडे आनी धारगळ हे पांच गांव आहा. सो ते टोटल वोटींग आसा अरावंड 15,500 ते 16,000 मेरेन जातले. सो न्यू रोल जो येवंक ना, विधानसभेचे कॅल्क्युलेट केले जाल्यार 15,500 ते 16,000 मेरेन ही वोटींग आसतली. सो हांव फुडें सरला कित्याक ह्या भुरग्यांनीच म्हाका फुडें काडला की इलेक्शन लढपाचें म्हणून. कित्याक पयलीं सर म्हाजी सरपंच म्हणून काम केल्लें आहा पार्से पंचायतीन. तशेंच तेच्या उपरांत दोन फावटी इलेक्ट, म्हणजे लेडीज वॉर्ड येयल्लो तेन्ना भयण निवडून हाडलेली. तेच्या उपरांत आमी कामूय केल्लें आहा पॉलिटिक्सान. तेचे खातीर ह्या भुरग्यांनी फुडें काडला की कॉन्टेस्ट करपाचें म्हणून.
नक्कीच. रामा, तुका ही व्हडलें इलेक्शन लढयतना तुका काही फरक, कितें फरक पडटलो?
फरक डिफिकल्ट हे सगळेच आसता. सो कोणाक कमी लेखप ना. प्रत्येक कोण कॅन्डिडेट आसता तो आपूण येतलोच कसो निवडणुकेक उबो रावता. सो कोणाक कमी हे लेखप ना. सो आमी आमकां जाता तितकी ट्राय करपाची, वोटींग हाडपाची.
नक्कीच रामा, आमी प्रत्येक पार्टी बद्दल आमी ऐकता की जेन्ना काँग्रेस पार्टी आसा तेन्ना बीजेपी बद्दल वायट उलयता, खंयच्या लिडरा बद्दल वायट उलयता. आमी आतां 10 वर्सां ज्या कित्येक वर्सां आमी आयकत जाल्यार राम जेन्ना आमी नांव घेता तेन्ना चाहे काँग्रेस आसो, आरजी आसो, अतिरिक्त पार्टी आसो, तुज्या जेन्ना नांव घेता तेन्ना तुज्या बद्दल वायट शब्द केन्नाच कोणा बद्दल नासता. अशें कितें आसता हेच्या फाटलें कारण?
वायट शब्द म्हणजे ते तेंचेर डिपेंड आसता, कशें कोणाक लोकांक कोणाक कसो ट्रीट करप हे लोकांचेर आसता. सो म्हाका तरी दिसता कोणाकूय खंयचो आसो तो मनीस एका कंपेर करप हे बरें न्हू. तो पयशेकार आसो, गरीब आसो, नाल्यार आनी कसो आसो, सो सगळ्यांक इक्वली ट्रीट करप आसता. सो तेच्या खातीर मे बी आसूंक शकता.
नक्कीच, आनी तेचे फळ तुका नक्कीच मेळटा त्या गोष्टीचे. जाणून घेवया आमी हालीं आयकपा लोकांच्या तोंडातून आमकां आयकपाक येता की आयजकाल जाल्ल्या भुरग्यांक कॅन्सर जाता आनी त्या कॅन्सराच्या माध्यमातून तुवें एक ग्रूप क्रिएट केलो आनी त्या कित्येशा लोकांक तूं पावलो. कितें सांगूंक सोदता त्या कॅन्सरा ग्रुपा बद्दल?
ग्रुपा बद्दल म्हणजे आमी एक बिलो 10 इयर्स म्हणा कॅन्सर जे भुरग्यांक जाता तांकां खंय ना खंय हेल्प करपाचो आमी एक चॅरिटी केल्ली, डॅडी स्पोर्ट्स क्लब पारशा तेच्या थ्रू. सो म्हाका अशेंच तकलेन येयलें की खुबशे भुरग्यांक जो कॅन्सर जाता आनी ताका खूब पयशे जाय पडटा, खूब पयशे, 25 लाख, 20 लाख अशे हॉस्पिटलांनी सांगतात, प्रायवेट हॉस्पिटलांनी. सो तांकां ते डिफिकल्ट जाता, गरिबांक हे पॉसिबल नासता की हे करप. सो हांव अशें म्हणना की तांकां खूब दिता कसो, पूण आमचे कडेन जे कितके ट्राय जाता, आमी आमचे कितें ग्रूप आहा तो आमी कलेक्शन करता. ते 500 आसो, 1000 आसो, 2000, कोण कोण आमकां खूब जाण पावले की डोनेशन हे करपाक. ते तेच्या उपरांत आमी एक टुर्नामेंट केलो हेजे खातीर की दुसऱ्यांक हेल्प करपाक. त्या टुर्नामेंटा थ्रू आमकां अरावंड 1,60,000 आनी प्लस कोणी डोनेशन 1,60,000 ते 70,000 सुमार आमचे कडेन जमले. तेतूंतले आमी ऑलरेडी स पेशंटांक ऑलरेडी भुरग्यांक दिल्ले आसा. ते 1,15,000 सुमार आमी तेतूंतले ते फंडांतले दिले. तशेंच आमी ते फंडांतले चड दिवंक शकना म्हणून आमी आनीक शेअर करून एका पेशंटाचो सावंतवाडीचो आसले 4 वर्साचे भुरगे, ताका 17,000 सुमार दिले. सो टोटल आमी स भुरग्यांक पावले. एक कोरगांवच्याक पावला, तशेंच कोरगांवच्याक दिले. खोर्जुवे हळदोण्याचे एक चेडूं आहले 8 वर्साचे, ताका दिले. तेच्या उपरांत आमचे पारशाचे वायडोंगरा वयलो एकटो भुरगो आहलो 12 वर्साचो, ताका आमी दिले. मागीर सावर्ड्याचो एकलो भुरगो आसलो, 19 इयर्स ओल्ड आसलो, ताका एक आमी हेल्प केल्या बारीकशी. तशेंच फोंड्याचो एकलो आसलो, तो 29 इयर्स ओल्ड. एक्चुली आमी केल्ले भुरग्यां खातीर, पूण कोणाक जर गरज आहा जाल्यार आमकां भुरग्यां कडेन आमी डिस्कस करता आनी तशें डिसिजन घेवन तांकां खंय ना खंय आमी जाता तितके हेल्प करता. आमी अशें न्हू की ताका लाखांनी पयशे दिता की म्हणून आमी खंयच आमी सोशल मिडियाचेर नाल्यार आनी खंय घालिना.
नक्कीच रामा, आता इलेक्शन लागीं पावलेच म्हणटा तूं, कितें सांगूंक सोदता? ह्या ठिकाणी डिफरंट डिफरंट पार्टी आसतले, गोवा फॉरवर्ड, RG, ते मागीर काँग्रेस, तुका कितें फरक पडटलो ऑपोजिशन लिडरा खातीर?
फरक ह्यो इलेक्शन हे डिफिकल्टूच आसता, इजी घेवप नासता. सो आमी हे व्हडल्या इलेक्शनाक फर्स्ट टायम अशें देंवता, सो ट्राय करपाची गरज दिसता. मेन म्हणजे आमी बीजेपीक काम केलां, बीजेपी पार्टीक आमी काम केलां. तो पंच मेंबर आसलो, सरपंच आसले त्या टायमाक आमी बीजेपीच्या पॅनलान आसले. तशीच तेच्या उपरांत भयण इलेक्ट जाल्ली तेन्ना आमी 5 वर्सां बीजेपीच्याच पॅनलान आसली. तेन्ना आमी युवा मोर्चाचें काम केलां मांद्रे कॉन्स्टिट्युएन्सीन. सो डिफिकल्ट इजी हे सांगूंक शकना, पूण आमी युवा मोर्चाचें काम केल्लें तेन्ना सीएम ट्रॉफी केल्ले, मागीर तेच्या उपरांत खासदार चषक केल्ले लोकसभेच्या इलेक्शनाक. सो आमकां भुरगे जे आहा ते सगळे कॉन्टेक्ट्सान आहा आनी इजी जातले कशें दिसता.
नक्कीच. रामाला, तुमकां मातसो एक लास्ट क्वेश्चन. तुम्ही इलेक्शन लढयतात, पण लढयता आसतना तुम्ही खंयच्या पार्टीक इलेक्शन लढयतले, हो मोठो प्रश्न तुमच्या फुडें.
प्रश्न म्हणजे मेन आमी सद्या सपोज हेका बीजेपीकूच काम करप चालू आहा. सो आमचें कितें जालां की हाफ हाफ वोटींग जी आहा ती मांद्रे कॉन्स्टिट्युएन्सी पडटा आनी हाफ वोटींग आहा ती पेडणेम कॉन्स्टिट्युएन्सी पडटा. सो दोन हे असल्या कारणान, इलेक्ट एमएलएज असल्या कारणान ते आतां खंय वयतले ते सांगूंक शकना. कित्याक मांद्रे धारगळसून दोग जाण ट्राय करता, पूण भुशा म्हणून तो एक सुद्दां बरो बरो कार्यकर्ता, पयलींचो कार्यकर्ता बीजेपीचो. सो तेका एक टायम मेळोंक शकता. तो एक सोशल वर्कर. तसोच एक प्रमोद म्हणून, तेचें नांव आयकलां, साळगांवकर म्हणून, तो एक सुद्दां एक सोशल वर्कर, बरो वर्कर. तेचे दोगांचे आनी म्हाजें एक नांव चालू आहा. सो तिगांतल्या भितर एकल्याक कोणाकूय मेळटली, कोणूय मेळ्ळें काय टेन्शन ना. म्हटल्यार म्हाजें जें आहा तें इलेक्शनाक रावपाचें 100% जाल्लें आहा. सो सपोज तिकेट मेळना जाल्यार हांव कॉन्टेस्ट करतलो हेंचे कडेन डिस्कस करून, पण 100% हे कॉन्टेस्ट हे करतले धारगळ कॉन्स्टिट्युएन्सीन.
Thank you Rama Naik, तुमचो वेळान वेळ काडून तुम्ही बऱ्यापैकी इंटरव्ह्यू दिलेली आसा. तुमच्या पुढच्या वाले वाटचाली खातीर खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
PERNEM LIVE, संपादक निवृत्ती शिरोडकर, तुमच्या सेवेत तत्पर, अचूक आणि योग्य. जिथे विश्वास तिथेच नाव. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर. लाईव्ह अपडेट्स, योग्य माहिती आणि वेळेवर सेवा हेच आमचं वचन. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर, नाव भरोशाचा.